मी Priyanka Ubale. आपण सगळेजण मी रमाई चित्रपटाच्या माध्यमातून मला पाहत आहात आणि मला सांगताना खूप आनंद होत आहे की 21 तारखेला संध्याकाळी ठीक 7 वाजता क्रांतिसूर्य बौद्ध विहार लोहा या ठिकाणी मी रमाई चित्रपट दाखवण्यात येणार आहे. तरीही मी सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करते की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि या कार्यक्रमासाठी आजच्या मीटिंगसाठी जे महिला मंडळ उपस्थित होतं, तर खरंच मला खूप छान वाटलं की तुमच्या समाजातली मुलगी जे काम करत आहे त्या कार्याला तुम्ही सगळेजण पाठबळ देण्यासाठी इथं प्रचंड महिला मंडळ उभं आहे. सर, मी विनंती करते की सगळ्यांना दिसू द्या की आम्ही जे कार्य हाती घेतलंय रमाईचं, ते कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी माझा समाज माझ्या पाठीशी उभा आहे. माझ्या डोक्यावर कोणाचाही हात नाहीये. ते म्हणतात ना की कुठलंही काम करत असताना तुम्हाला कोणाचा तरी बॅक सपोर्ट पाहिजे असतो. तर मी तुम्हाला सांगते की आज मी माझ्या स्वबळावर उभी राहिले. माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे. माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे आणि त्या बाबाच्या पाठीमागे तुम्ही सगळेजण आलात, खूप छान वाटलं. सगळेजण मिळून चित्रपट बघूया आणि धाडसी रमाई पोहोचवण्याचा माझा जो संकल्प आहे, तर निश्चितच रमाईचा जो कणखरपणा आहे तो माझ्या चित्रपटातून तुम्हाला समजेल अशी अपेक्षा करते. 21 तारखेला संध्याकाळी ठीक 7 वाजता क्रांतिसूर्य बौद्ध विहारासमोर हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. तालुका लोहा आणि जिल्हा नांदेड या ठिकाणी हा सिनेमा दाखवण्यात येणार आहे. तर मी तुम्हाला भेटण्यासाठी येत आहे, तुम्ही सुद्धा सगळेजण भेटायला या.
21 जानेवारीला क्रांतिसूर्य बौद्ध विहारात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवा. जय भीम, नमो बुद्धाय. धाडसी रमाईचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचा संकल्प पूर्ण होत आहे.